नमस्कार सगळ्यांना, पहिल्यांदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. लक्ष्मी डेअरी फार्म, मुक्काम पोस्ट पारगाव तर्फे मठ, तालुका जुन्नर. ह्या डेअरीची स्थापना 19 एप्रिल 2019 साली, म्हणजे एकूण 7 वर्ष झाली. आम्ही ही जी डेअरी ओपनिंग झाली त्यावेळेला आमच्या डेअरीला फक्त 20 ते 30 गवळ्यांमार्फत ही डेअरी चालू झाली आणि ते 20 ते 30 ही आमच्या डेअरीचे आधारस्तंभ आहेत. त्याच्यामध्ये आमचे विलास नाना चकवे असतील, रेवण नाना चकवे असतील, संतोष चकवे असतील, महेश चकवे असतील, अरुणदादा, असे बरेचसे मान्यवरांनी ही डेअरीची स्थापना केली आणि त्याचा भार माझ्या हातामध्ये दिला. आणि तेव्हापासून आज 7 वर्ष आम्ही सातत्याने हे गवळी आमच्यापर्यंत येतात, त्यांना योग्य पद्धतीनं त्यांना आम्ही योग्य दर देऊन आणि बोनस वाटप करीत आलेलो आहे. तर आज दिवाळीनिमित्त आम्ही गवळ्यांना 1.25 रुपया बोनस प्रति लिटर हे वाटलेलं आहे. आणि इथून पुढं आम्ही वर्षभरात आता 4 ते 4.25 लाख रुपये पदरचे भांडवल घालून हे गवळ्यांना बोनस वाटलेलं आहे. आणि पुढचं तुम्हाला आत्ताच मीडियाच्या माध्यमातून सांगतो, तर नक्की 12 लाखाचा बोनस हे गवळ्यांच्या अकाउंटवर पुढच्या वर्षी जाणार याची ग्वाही मी गवळ्यांमार्फत देतो. गवळी हा माझा देव आहे आणि या गवळ्यांच्या जीवावर हा एवढी डेअरी मोठी झालेली आहे. हिच्यात कोण मालक कोण गवळी हा सणा हे संगनमतांनी चाललेली डेअरी आहे. आणि इथून सगळ्या बाकीच्या डेऱ्या सगळ्या चालतात, ते योग्य त्यांच्या पद्धतीनं काम करतात. मी फक्त माझं मी वैयक्तिकरित्या मीडियाच्या मार्फातून जनतेला सांगू इच्छितो का आज सर्व डेऱ्यांमध्ये आपली टॉप नंबर 1ची शाखा आहे आणि आज या शाखेला 2.5 ते 2.75 हजार लिटर संकलन आतापर्यंत झालेलं आहे. 7 वर्षामध्ये ज्या वेळेला डेअरी चालू केली त्यावेळेला फक्त 40 ते 45 लिटरने आम्ही चालू केली होती. आज 7 वर्षानंतर 2.75 हजार लिटर आम्ही दूध संकलन केलेले आहे. हे गवळ्यांच्या मार्फत केलेले आहे आणि याला सर्वस्वी यशाला कारणीभूत हा माझा गवळी आहे. मी स्वतः काही नाही, त्यांनी योग्य मार्गदर्शन मला देत देत गेले आणि मी पुढे सरकत गेलो. त्या गवळ्यांना योग्य पद्धतीचा पशुआहार जो आहे तो जगात चाललेल्या रेटप्रमाणे 20 ते 30 रुपये कमीच्या दरामध्ये तो त्यांच्या घरपोच दिला जातो. आणि इथून पुढेही हे सच्चाईच्या मार्गावर चाललेला हा लक्ष्मी डेअरी फार्म इथूनही 3000 लिटर प्लस 5000 नक्कीच पुढच्या वर्षी आम्ही करणार आणि बाय प्रॉडक्टमध्ये आमची उतरण्याची इच्छा आहे आणि ती बी संकल्पना आम्ही पूर्ण करणार. आज हे फक्त 4 महिन्याचे बोनस कटिंग करून 1.25 रुपया हा गवळ्यांना वाटलेला आहे. पण इथून पुढं एक वर्षाचे बोनस कटिंग करून येत ना 1.25 रुपया गवळ्यांना 100% देणार, ही गवळ्यांमार्फत मी तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद.
तुमचं दूध किती संकलन झाले एका वर्षामध्ये?
एका वर्षामध्ये आमचे दूध संकलन आहेत ना, संपूर्ण दुधाचा जर आराखडा घेतला असता तर 9 ते 9.25 लाख लिटर दूध आम्ही इथून कंपनीला पाठवलेलं आहे आणि त्याचं मानधन म्हणून 1-1.25 रुपया म्हणून आम्ही गवळ्यांना दिलेला आहे.
तुम्ही इतर गावाला तुम्ही काय सांगाल?
इतर गवळ्यांना मी सांगू इच्छितो का आज 3 5 8 5 36 रुपये दर चाललेला आहे. आज 21 तारखेपासून मी 1 रुपया वाढून तो 37 रुपये केलेला आहे. आणि इथं आलेला म्हशीचा गवळी असो, गाईचा गवळी असो, नक्कीच त्याला इथना जगाच्या रेट प्रमाणे 1 रुपया प्लस देण्याची माझी हमी ही मी कंटिन्यू सातत्याने सांगणार, त्यांना मी देणार.
अनेक वेळा फॅटमध्ये प्रॉब्लेम येतो, गवळी नाराज होतो, आपण काय सांगाल?
हा. नाही, फॅटमध्ये नाराज होणे हा येत ना डेअरी मालकावर अवलंबून राहतो. आता फॅटमध्ये मारणे, एसएनएफ मारणे म्हणजे डेअरी गवळ्याचं बॉस काढणे, स्पष्ट मध्ये शब्दामध्ये सांगतो. आणि दुसऱ्याचं खाऊन कोणी मोठा झालेला नाही. आमच्या तिथं काय होत नाही, सगळ्या गोष्टीमध्ये पारदर्शकता ठेवलेली आहे. आणि इलेक्ट्रॉनिक मध्ये आजकालच्या मशनी आल्या, सगळ्या इलेक्ट्रॉनिक आल्यात. जो मालक सांगतो तोच तो दाखवतो. पण आम्ही गडबड सिस्टम ठेवलेली आहे, चार ठिकाणची चेकिंग ठेवलेली आहे का त्याच्यावर त्या गवळ्याला चेक करता यावा आणि आपलं दूध हे सोनं का पितळ हे त्याला कळालं पाहिजे आणि आपल्या दुधाला योग्य दर मिळतो का नाही हे बी त्याला बी समजलं पाहिजे.
सध्या जर पाहिलं गेलं तर भारतामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये दुधाचा तुटवडा खूप कमी आहे.
हा. हा.
एकंदरीत दुधामध्ये भेसळ भरपूर मोठ्या प्रमाणात होत असते.
हा.
आपण काय सांगाल?
नाही, दुधामध्ये भेसळ ही जी केली जाते हा अनितीचा भाग येतो. गोरस हे अमृत म्हटलं जातं आणि त्या गोरसमध्ये विष टाकून जर त्याला जर विष करीत असाल तर त्याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट एक नाही. हे आमच्या डेअरी फार्ममध्ये होत नाही. माझा गवळी शुद्ध पद्धतीनं ही बीएमसी आहे आणि ही बीएमसी पराग मिल्क प्रोसेसर मंचर संचालित आहे आणि ह्या पराग मिल्क प्रोसेसर संचालित बीएमसी मध्ये 251 शाखा बीएमसीच्या आहेत आणि 251 बीएमसी मध्ये आमची एक नंबरची शाखा पुरस्कृत आहे. आणि आमचा जो तीन बल्क जो टाकीचा येतो हा 4383चा आहे, हा कोणत्याच बीएमसीला नाही. आणि ही जी आमचं दूध इथून मंचरला जातं हे शुद्ध 100% गुणवत्ता विदाऊट भेसळयुक्त जातं आणि कोणताही गवळी आमचा पाणी टाकीत नाही, काय नाही. एकदम चांगल्या पद्धतीनं माझा गवळी मला दूध घालतो आणि तेच दूध मी मंचरला पाठवून ती कंपनीला भांडून 1 रुपया पुढच्या वर्षी मी घेणार आहे, तो त्यांच्या मार्फत येत ना मी त्यांना देतो.
हा सर.
प्रथमतः सर्वांना या दीपावली सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आत्ताच या डेअरी फार्मचे मालक, या ठिकाणी जेवढे गवळी उभे आहेत त्या सर्वांचे आधारस्तंभ आदरणीय संदीप यमुनाजी चकवे यांनी सुरुवातीपासून तर आतापर्यंतच डेअरीचा प्रवास जो मांडला, इवलेसे रोप लावेले द्वारे त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याप्रमाणे आज पहिला आणि आजचा हा या दूधवाढीचा टप्पा पाहिला तर खरोखरच ही खूप अभिमानास्पद बाब आहे. सर्व गवळी आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोतच, परंतु तरी पण त्यांनी जे सांगितल्याप्रमाणे बोनस असेल वगैरे त्या गोष्टी, कारण वर्षाची दिवाळी हा एक वर्षाचा सणसुदी आहे आणि त्यानिमित्तानं बोनस ही खूप आनंदाची गोष्ट असते गवळीच्या दृष्टीने, कारण एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या जीवनामध्ये हा आनंदाचा सण साजरा करत असताना त्याच्यामध्ये अजून 4 रुपयाची भर या बोनसच्या माध्यमातून पडते. तर असो, या निमित्तानं आम्ही सर्व गवळ्यांच्या वतीनं आम्ही महाराजांना पुढील त्यांच्या भविष्याच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.